या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
आज प्रचारचा चौथा दिवस आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये आपण पदयात्रा काढलेली आहे. अं, कसा प्रतिसाद सध्या तुम्हाला प्रभाग क्रमांक आठ मध्ये भेटत आहे?
सर्वप्रथम नमस्कार, अस्सलाम वालेकुम. आज आम्ही प्रचारच्या चौथ्या दिवशी गणेशपेठ, साखरपेठ कंपाऊंड आणि सगरी गल्ली या परिसरात आमची प्रचार सभा होती, पदयात्रा होती. तर आम्हाला इथे सगळं सगळे लोकल नागरिक, स्थानिक नागरिकांचा भरभरून प्रतिसाद भेटला आणि सगळ्या लोकांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आपण मेहनत करा, कोशिश करा, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहेत. तर आमच्या सगळे हिंदू मुस्लिम बांधवावर विश्वास आहे, युवक बांधवावर विश्वास आहे आणि आमचे ज- जाती जमाती सगळे जबाबदार लोक आमच्या पाठीशी आहेत. आम्ही निश्चितपणे सांगू की आम्ही येणाऱ्या सोळा तारखेला आमचा गुलाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ही जातीवाद गळामध्ये आम्ही एक शिवशाहू फुले आंबेडकर विचारांचा एक नवा काय तर विचार घडवू आणि आमचा पॅनल निवडून आणू, ही आमची
आज प्रचारचा चौथा दिवस आहे. कशा पद्धतीने प्रचार प्रभाग क्रमांक आठ मध्ये होत आहे?
अस्सलाम वालेकुम. आज जो राष्ट्रवादी की रैली निकली, भव्य रैली, तीन कैंडिडेट हैं, शहबाज मुतल्ली, उमेर नायकवाड़ी और सौदागर आपा, तीनों जन. आज चौथा दिन है रैली का. आज रैली में इतना हिंदू मुसलमान सब जन मिलकर जो हर ग्रुप वाले पाठिंबा देने के दिए हमको हमको खुशी हुई इस बात की. हम इनका शुक्र अदा करते हैं पार्टी की तरफ से और हमारे तरफ से. अरे जो लोग हमारे पास आए हैं, हमारे दोस्त लोग, रिश्तेदार, हम उनका भी शुक्र अदा करते हैं.
अस्सलाम आज प्रभाग क्रमांक आठ राष्ट्रवादी के तीनों उम्मीदवार, यहाँ पर उनकी जो भव्य रैली थी, वहाँ पर हमने देखा है कि यहाँ के नौजवान मेरे भाई और मेरी माँ बहनें जो इन तीनों उम्मीदवार का साथ दिया है, मैं उम्मीद करता हूँ कि इसी तरह से आने वाले पंद्रह तारीख के दिन घड़ी की मोहर पर इन उम्मीदवार को चुना कर लाएंगे भरघोस मतों से और सोलह तारीख के दिन इंशाल्लाह हम जश्न का दिन मनाएंगे इंशाल्लाह।
आपण अ, आज या ठिकाणी पदयात्रा प्रभाग क्रमांक आठ मध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून निघालेली आहे. कशी पद्धतीने म्हणजे पदयात्रा चालू आहे सध्या?
आज या ठिकाणी प्रभाग आठ मध्ये आमच्या तिन्ही उमेदवारांच्या प्रचारात पदयात्रा काढण्यात आली होती, परंतु या प्रभागात सर्व स्तरातील लोक आणि खास करून युवा वर्ग यामध्ये सामील झालेला आहे आणि प्रभागातल्या प्रत्येक भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तिन्ही उमेदवारांना जबरदस्त रिस्पॉन्स आणि समर्थन मिळत आहे. आज पदयात्रेमध्ये जे युवा सामील झाले, महिला सामील झाले, याच्याने आम्हाला येणारा काळ सोळा तारखेला आम्ही निश्चितपणे विजय जल्लोष प्रभाग आठ मध्ये साजरा करू आणि इतिहास घडवू.